गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर त्रेपन्न, ओवी नंबर एकोणचाळीस ते अठ्ठेचाळीस. देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वरी तोही आहाच देखिजे, परीक्षोभू मनी नेनिजे द्रोणाची. अर्जुन म्हणाला, देवा समुद्र फार गंभीर असतो असे त्याच्या बाबतीत नेहमी ऐकण्यात येते, परंतु त्याचे गांभीर्य हे वरवरचे आहे. तो केव्हा ना केव्हा क्षोभ करतो. द्रोणाचार्यांचे मन समुद्राप्रमाणे विशाल आहे, परंतु ते कधी क्षोभ करत नाहीत. हे अपार जे गगन वरी तयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदयांचे. या आकाशाला पार नाही असे म्हणतात, त्याचे सुद्धा माप करता येईल, परंतु गुरुद्रोणांचे हृदय इतके सखोल ज्ञानाने परिपूर्ण आहे की त्याचे माप करता येणार नाही. वरी अमृतही विटे की काळवशे वज्रही फुटे, परी मनोधर्मू न लोटे विकर विलाही. कदाचित अमृत रुचिहीन होईल किंवा कालपरत्वे वज्रही फुटेल, परंतु द्रोणाचार्यांच्या मनाची निर्विकारता प्रयत्नांनी सुद्धा विचलित होणार नाही. स्नेहा लागी माये मनिपे ते किरू होये, पण कृपा ते मूर्त आहे द्रोणीये. माताच बालकावर माया करू शकते, तिच्यासारखी अन्य कोणीही करू शकत नाही, परंतु द्रोणाचार्य हे मूर्तिमंत ममताच आहे. हा कारुण्याच्या आदी सकल गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे. हे कारुण्याचे मूळ स्थान आहे, हे सर्व गुणांचा महान ठेवा आहे, हे विद्याचे अपार समुद्रच आहे म्हणावे असे अर्जुन बोलला. हा येणे माने महंतू वरी आम्हा लागी कृपावंतू, आता सांग पायेत घातू चिंतू येईल. नंतर तो म्हणाला, आचार्यांचा असा थोरपणा आहे असे असून सुद्धा आमच्यावर त्यांची विशेष कृपा आहे. अशा अवस्थेमध्ये त्यांचा घात करावा असे मनात तरी येईल का?
ऐसे हे रणी वधावे, मग आपण राज्य सुख भोगावे, ते मनाने आघवे जीवितेंसी. ही अशी थोर मंडळी युद्धात संहारावी आणि आपण सुखाने राज्याचा उपभोग घ्यावा हा विचार सुद्धा सहन होत नाही. हे येणे माने दुर्धर, जे याही हुनी भोग सदर, ते यस तू येथवर भिक्षा मागता बली. आचार्याचा वध करावा आणि आपण राजभोग घ्यावा हा विचार इतका क्लेशकारक आहे की त्याच्यापेक्षा उच्च प्रतीचे भोग मिळाले तरी ते नको. त्यापेक्षा भीक मागून उदरभर करणे उदरभरण करणे अगदी श्रेयस्कर आहे. ना तरी देश त्यागे जाईजे, का गिरिकंदर सेविजे, परी शस्त्र हातान धरिजे यावरी. किंवा देशत्याग करावा अथवा पर्वत गुहेत राहावे, परंतु त्यांच्यावर शस्त्र धरण्याचे अनुचित कर्म करू नये. देवा नवनिशंती शरै वावरोनी यांच्या जिवारी, भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे. देवा, नवीन धार लावलेल्या बाणांनी त्यांच्या मर्मस्थानी घात करून त्या रक्ताने भिजलेले भोग आम्ही प्राप्त करावेत का? ज्ञानेश्वरीचं आजचं पान इथंच संपलेलं आहे. याच्या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.